राजकारणाचं मैदान.
आम्ही त्या दिवशी माझी सरकली होती, सगळी फिल्डिंग लावली.
सगळं उघड करू नका.
नाही, सगळ्यात मोठे कलाकार आहेत, सांगू का?
जिथं धुरळा उडतो तिथे सत्तेच्या डावपेचांची नवीन चाल आखली जाते. दिल्लीत काल जे काही घडलं त्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण एका नवीन वळणावर आहे.
देवेंद्रजी मुख्यमंत्री पण झाले, उपमुख्यमंत्री पण झाले आणि विरोधी पक्ष नेते पण झाले. कुठलं पद काय 2.5 वर्षामध्ये ठेवलं नाही.
शरद पवार आणि अजित पवार दोन वेगवेगळ्या वाटांनी चाललेले हे नेते एकाच मार्गावर येणार की वेगवेगळी वळणं घेणार? महायुतीचं नवीन समीकरण काय असेल आणि भाजपला शरद पवारांची गरज का वाटते? या सगळ्या प्रश्नांची उत्तर शोधण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. तर मंडळी, भाजपसाठी शरद पवारांचं महत्त्व आजही अत्यंत मोठं आहे. शरद पवार यांचा गट लोकसभेत 8 खासदार असलेला भाजपसाठी एक महत्त्वाचा संख्याबळ ठरतो. जर शरद पवार गट महायुतीसोबत आला तर भाजपला मोठा फायदा होईल. शरद पवारांचा प्रभाव आणि राजकारणातील चतुराई एका बाजूने पूल म्हणून कार्य करते, ज्यामुळे वेगवेगळ्या प्रेक्षकीय पक्षांना एकत्र ठेवणं शक्य होतं. शरद पवारांचा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. राजकारणात शरद पवारांनी अनेक वेळा आपल्या चालीने नेत्यांना मात दिली आहे. आता देखील तेच करण्याच्या तयारीत दिसत आहेत. दोन प्रमुख पर्याय आहेत. अजित पवारांच्या गटात विलीन होणं. या मार्गाने शरद पवार आपल्या उत्तराधिकारी म्हणून सुप्रिया सुळेला केंद्रात स्थान देऊ शकतात. या निर्णयाने त्यांच्या गटातील नेत्यांचा विरोध होऊ शकतो, कारण अजित पवार त्यांच्या नेतृत्वास काही नेत्यांचा विरोध आहे. स्वतंत्र अस्तित्व ठेवून महायुतीमध्ये सामील होतात तर त्यांनी आपला प्रभाव कायम राखत राजकारणात वर्चस्व राखू शकतात. यामुळे अजित पवारांना त्यांच्या नेत्याची स्थिती ओळखून काही मोठा विरोध होईल, कारण त्यांना आपल्या नेतृत्वाला कधीही चालना दिली जाणार नाही. शरद पवार यांचा निर्णय फक्त महायुतीसाठी नाही तर संपूर्ण देशासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. त्यांच्या पुढच्या पावलांमुळे महायुतीच्या समीकरणात कसा बदल होईल आणि भाजपसाठी तो किती फायदेशीर ठरेल हे पाहणं मोठं रोमांचक ठरेल. शरद पवार यांच्या नेतृत्वाच्या प्रश्नावर निर्णय घेतल्यास त्यांचा पुढील राजकीय कस कसा असू शकतो याचे अनुमान सध्याच्या घडामोडीवर आधारित काहीच सांगता येणार नाही. तरी देखील शरद पवार जे काही करतील ते त्यांच्या दीर्घकालीन राजकीय दृष्टिकोनावर आधारित असेल. तुम्हाला काय वाटतं, शरद पवार कोणता निर्णय घेतील? कमेंट बॉक्समध्ये आपली मते नक्की शेअर करा. धन्यवाद.